नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धापेवाडा येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन आणि आदासा गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र संपन्न. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा हे गाव विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जातात. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची जन्मभूमी धापेवाडा असून भूमिपूजन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने एकशे चौसष्ट पूर्णांक बासष्ट शतांश कोटीची निधी उपलब्ध करून दिली आहे. दोन मार्च रविवारला गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र सामूहिक पठन सोहळा श्रीक्षेत्र आदासा मंदिर येथे आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमात नितीन गडकरी यांची धर्मपत्नी कांचन गडकरी आणि सहकुटुंब उपस्थित होते. तसेच आशिष देशमुख आणि त्यांची पत्नी या पावन सोहळ्यात उपस्थित होते. राजीव पोद्दार आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सोहळ्यात उपस्थित होते. धापेवाडा या गावांमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते विविध विकास कामाचे सोहळा भूमिपूजन करण्यात आले. विठ्ठल रुक्मिणी देवस्थान परिसरामध्ये श्रीक्षेत्र धापेवाडा नदीमध्ये पाणीपण प्रक्रिया करण्यासाठी आणि शुद्धीकरण केंद्र निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एकशे चौसष्ट पूर्णांक बासष्ट शतांश कोटींच्या निधी उपलब्ध करून दिली. तसेच धापेवाडा येथे पावसाच्या पाण्यावर व इतर पाण्यांवर प्रक्रिया करण्यासाठी शुद्धीकरण केंद्र उभारणे, त्या कामासाठी तेहतीस कोटी यांची निधी दिली आहे. त्याचबरोबर तेथील चंद्रभागा नदीचे खोलीकरण व रुंदीकरण करण्यासाठी एकोणनव्वद लक्ष याची निधी दिली आहे. विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे कायापालट होणार आहे. धापेवाडा येथे चांगला हॉस्पिटल करून द्या, अशी चंद्रशेखर बावनकुळे यांनी नितीन गडकरी यांना म्हटले आहे. त्याचबरोबर नितीन गडकरी यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना कामाची मंजुरी देण्यात आले. येत्या काळात या निधीला मूर्तरूप मिळून दिसेल व सर्व वरिष्ठांना तेथे जमलेले सर्वांच्या साक्षीने आश्वासन देण्यात आले. धापेवाडा येथील रोजगार लोकांना कामाची आवश्यकता आहे. भक्तिगीत व अभंग गायन कार्यक्रम. धापेवाडा येथे रविवारला सहा वाजता चंद्रभागा नदीचा काठावर भजन कीर्तन पार पडले. तीन मार्चला श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थानमध्ये सारंग गडकरी यांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली व चार वाजता महाप्रसादचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले. तिथे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित मंत्री, महसूल, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, नागपूर जिल्हा चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री, वित्त, नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय कामगार, महाराष्ट्र राज्य आशिष जयस्वाल, विधान परिषद आमदार अभिजित वंजारी, रामटेक लोकसभा खासदार श्याम कुमार बर्वे, काटोल विधानसभा क्षेत्र आमदार चरणसिंग ठाकूर, उमरेड विधानसभा क्षेत्र आमदार संजय मेश्राम, सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्र आमदार डॉक्टर आशिष देशमुख, जिल्हाधिकारी नागपूर विपिन इटनकर, संजय मीना, दिनेश नंदनवार, रमेश मानकर, राजीव पोद्दार, संजय टेकाडे, प्रकाश टेकाडे, इनेश्वर यावलकर, दिलीप धोटे, सरपंच मंगलाताई शेटे, उपविभागीय अधिकारी सावनेर खलाटे, कळमेश्वर तहसीलदार रोशन मखवानी, एसपी हर्ष पोद्दार, एसीबी नागपूर जिल्हा रमेश धुमाळ, उपविभागीय अनिल मस्के, पीआय कळमेश्वर मनोज काळबांडे, P I Sawaner Umesh Patil तसेच सर्व पदाधिकारी आणि पोलीस अधिकारी तथा अधिकारी व गावकरी नागरिक उपस्थित होते. नागपूर प्रतिनिधी इशिका धार्मिकची रिपोर्ट.
त्याच ठिकाणी पाच ते सहा हजार लोकांना योगाच्या निमित्तानं त्याचा अनुभव घेणारा असं एक चांगलं स्पोर्ट्स स्टेडियम व्हावं अशी माझी इच्छा होती. चार एकर जागा कोणती ॲथलेटिक्सच्या आहेत. खासदारांनी, आमदारांनी, आशिष देशमुखांनी विचारलं.